परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी प्रणित विश्व निर्मल फाउंडेशन संचलित किड्स सेकंड होम प्री प्रायमरी सहज पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन आदेश लॉन, बोलेगाव येथे पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष संपत बारसकर, माजी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, माजी नगरसेवक दत्ता कावरे, विनाताई बोज्जा, ज्येष्ठ सहजयोगी बाळासाहेब बिरजदार, संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास बोज्जा, सचिव डॉक्टर लक्ष्मीकांत पारगावकर, उपाध्यक्ष चंद्रकांत रोहकले, संचालक संदीप ठोंबरे व कोषाध्यक्ष संदीप गांगर्डे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रिन्सिपल उषा गरड, सौ संगीता गांगर्डे, सहशिक्षक रुपाली जोशी, हिवारकर आरती, भाटे अर्चना, विधाते रेणुका, गायकवाड अनिता आदींनी परिश्रम घेतले. डेकोरेशन आणि नियोजन डी एस पी इव्हेंट्स यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी आलेल्या लोकांना परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी यांच्या परमकृपेत कुंडलिनी शक्ती जागृतीचा कार्यक्रम लातूर येथील ज्येष्ठ सहजयोगी बाळासाहेब बिरजदार यांनी घेतले. अनेकांना याची प्रचितीही आली. यावेळी अनेक सहजयोगी उपस्थित होते.
सड़कों पे चले जब लड़कों के दिलों में तू आग लगा दे बेबी फायर। नकली से नखरे तू करे जब देखे हमें झूठी लायर। काला काला चश्मा जचता तेरे मुखड़े पे, जैसे काला तिल जचता है तेरे चिन पे। अपनी अदाओं से ज्यादा नहीं तो दस बारह लड़के तो मार ही देती होगी तू दिन में।
तुझ जैसे छत्तीस फिरते हैं मेरे वर्गी और न होनी वे, वर्गी और न होनी वे, वर्गी और न होनी। तू मुंडा बिल्कुल।
सबसे प्यारी, सबसे न्यारी, तेरे बसते है ये दुनिया सारी। सबसे प्यारी, सबसे न्यारी, तेरे बसते है ये दुनिया सारी।
ऐक इकडे. अरे काय बोलतोयस हे तू? सेल्फी खूप वाईट आहे रे. अरे ऐक ना माझं तू. अरे अरे हा सेल्फी अपलोड करू आपण, असे लाईक मिळते का नाही आपल्याला? तू बी लाईक करायला. हा. अरे ऐक ना तू माझं, हे चांगलं नाही दिसत रे. ए वर्ण कर रे, हल तिकडे. अहो वाचवा मला प्लीज, मला तर दवाखान्यात घेऊन जाओ, त्याची जास्त गरज आहे मला. हा आता हे बघ, हा फोटो पाहिला ना का प्रत्येक जण.
आग देखे तो
देखे इसकी आंखों में सबने, ख्वाब देखा ख्वाब देखा इसकी आंखों में हमने.
आपल्याकडे आताच बोज्जा साहेबांनी सांगितलं की दोन हजार सतरा साली या शाळेची सुरुवात झाली आणि नागापूर बोलेगावचं उपनगर हे मागच्या दहा बारा वर्षाच्या काळामध्ये, या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये एक नवीन या शहराचं एक नवीन उपनगर तयार झालं. आणि म्हणून नगर शहराच्या उत्तर विभागामध्ये असणारं हे नागापूर बोलेगावचं उपनगर, कारण की नगरचे देखील आता बोज्जा साहेब मागच्या दहा बारा वर्षामध्ये एवढं व्याप्ती या शहराची वाढली की सिव्हिल हॉस्पिटलच्या पलीकडचा भाग म्हणजे नगरचं दक्षिण नगर झालं आणि इकडचं सिव्हिल हॉस्पिटलच्या अलीकडचा भाग या नगर शहराच्या उत्तर नगरच्या नावाने ओळखला जाऊ लागला. आणि उत्तर भागामधलं आपलं हे नागापूर बोलेगावचं एक नवीन उपनगर हे जसं निर्माण झालं, हळूहळू इथं लोकवस्ती वाढत गेली आणि या वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगानं जसं पाणी असेल, ड्रेनेज असेल, लाईट असेल, रस्ता असेल, हे सगळ्याची जशी आवश्यकता पडती तर तशाच पद्धतीने छोटे मोठे क्लिनिक्स असतील, छोटे मोठे हॉस्पिटल असतील की जेणेकरून आपल्याला एमर्जन्सी काय लागलं तर त्या प्रकारे आपल्याला कुठेतरी सुविधा मिळाली पाहिजे. आणि त्याच अनुषंगानं आपल्याला इथं पाहिलं तर इथं एम I D C जवळ आहे आणि नवीन भाग आहे, तर म्हणून या वाढत्या लोकसंख्येला जसं त्यांच्या कुटुंबामध्ये नवीन मूल जन्माला येतं तर त्याला दोन अडीच वर्षाचं तीन वर्षात झाल्यानंतर आपल्याला कुठेतरी प्री प्रायमरी स्कूल ही देखील जवळ करावं लागतील. आणि म्हणून या लोकांच्या सुविधा म्हणून आपण या भागाने एक ही प्री प्रायमरी स्कूल सुरू केली आणि आता जवळपास जवळपास अडीचशे तीनशे विद्यार्थी आपल्या या प्री प्रायमरी स्कूलमध्ये आता इथं यायला लागलेले आहेत. म्हणजे हळूहळू लोकांना देखील एक चांगला अनुभव आल्यानंतर लोक आपल्याशी, अनेक लोक आपल्याशी जोडले जाऊ लागले आणि त्याच्यातनं आता चांगल्या प्रकारे आपल्या परिसराला किंवा आपल्या या शाळेला एक चांगल्या प्रकारे लोकांचा विश्वास निर्माण झाला आणि आता संख्या प्रत्येक वर्षी वाढू लागली. आणि म्हणून आपण आज या ठिकाणी सांगितलं की पुढच्या येत्या काही काळामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत की नवीन जागा घ्यायची आणि शाळेचा विस्तार करायचा. आणि म्हणून हळूहळू जसं शाळा वाढत जाते तसं शिक्षण म्हटलं तर हे पायाभूत सुविधा आहे, याच्यामध्ये उद्याच्या काळामध्ये युवा पिढी घडवायची असेल, समृद्ध भारत जर घडवायचा असेल तर आपल्याला कुठेतरी शिक्षणाशिवाय पर्याय नसतो. आणि जवळ जर असलं तर हे अजून मुलांना त्याच्यामध्ये वेळ न जाता त्या सगळ्या सुविधा निर्माण करता येतात. म्हणून आपल्याकडे देखील बोज्जा साहेब आपल्या सर्व संस्था चालकांनी पुढाकार घेतला आणि हळूहळू आता आपल्या प्री प्रायमरी स्कूलचं भविष्यामध्ये मला खात्री आहे, विश्वास आहे की तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, तुमच्या सर्वांच्या कष्टातून ही शाळा फक्त प्री प्रायमरी स्कूल पुरती मर्यादित राहणार नाही, तर येणाऱ्या काळामध्ये ती मोठी पहिली ते दहावीपर्यंतची शाळा म्हणून या ठिकाणी उदयास आल्याशिवाय राहणार नाही, अशी एक खात्री आणि विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या या पालक वर्ग आता सगळेजण आपल्या मुलांचं ॲन्युअल डे फंक्शन म्हणलं का थोडं सगळ्यांचं एक चांगल्या प्रकारे सर्व आमचे शिक्षक शिक्षिका मुलांकडे तयारी करून घेतात आणि फॅन्सी ड्रेसचे कॉम्पिटिशन हे आयोजित करत असतात. त्यामुळे पालक वर्ग देखील फार उत्सुकतेने, फार आनंदाने आणि फार कौतुकानं आपल्या पाल्यांचं कौतुक पाहण्याकरता आले आहेत. त्यामुळे फार वेळ घेणार नाही, पण सर्वांच्या उज्ज्वल भविष्याकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि अशाच रीतीनं प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्यांना आग्रह केला पाहिजे की मुलगा मुलगी हे प्रत्येकजण स्टेजवर गेले पाहिजे, कारण जोपर्यंत स्टेजवर जात नाहीत तोपर्यंत त्याच्या मनामध्ये थोडं भीती असते की कुठेतरी आपल्याला येतं का नाही. पण मागं जरी परफॉर्म केलं तरी हरकत नाही, शेवटच्या रोमध्ये करा, पण त्याला स्टेजवरती पाठवायचं काम हे आपण प्रत्येकाने करावं ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.
बोलायचं कारण एवढंच आहे की नानांचा आणि आमचा परिचय खूप जुना आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून ते समाजात वावरतात, अतिशय आदर्श व्यक्तिमत्व म्हणून वागतात वावरतात. म्हणजे अशा चांगल्या व्यक्ती आपल्या संस्था चालक आहेत आणि त्यांची संस्था आहे, अशा ठिकाणी आपले विद्यार्थी शिकतायत. मी असं समजतो की खरं आपले मुलं योग्य दिशेने चाललेत, कारण की त्यांचं समाजाप्रती आणि मुलांप्रती जी भावना आहे ही आम्हाला जवळून मी पाहिलेलं आहे. कारण की गेल्या अनेक वर्ष मी त्यांच्यासोबत काम करतो आणि निश्चित एक खात्री देतो, या संस्थेचे शिक्षक असतील, या संस्थेचे विद्यार्थी असतील, या संस्थेचे पालक असतील, या सर्वांना मी एक खात्री देतो की जसं बोज्जा कुटुंब मला माहिती आहे की हे अतिशय चांगलं कुटुंब आहे, हे एक संस्था म्हणून न पाहता हे आपलं कुटुंब म्हणून आपल्याकडे लक्ष देतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात इथलचे विद्यार्थी राज्यात, शहरात, देशात चमकतील अशी एक आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
ही शाळा आता सुरू होऊन पाच वर्ष पूर्ण झाली. भैया मागचा फोटो पहा तुम्ही, काका उद्घाटनाला होते या शाळेच्या, तर काकांनी पण आम्हाला आठवण काढली होती की शाळा कशी चालली, तर त्यांना बोलवता नाही आलं, पण भैया प्रत्येक वर्षी प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी येत असतात. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे आपण आपल्या शाळेची स्वमालकीची जागा आपण लवकरच घेत आहोत आणि त्या ठिकाणी येत्या एक ते दोन वर्षामध्ये आपण स्वमालकीच्या जागेमध्ये ही शाळा आपण सुरू करणार आहोत. मी या ठिकाणी पालकांना आवर्जून सांगू इच्छितो की आपण आपल्या पाल्याची काळजी करू नका, कारण ही शाळा म्हणजे एक आमचे सर्व शिक्षक एक कुटुंब म्हणून ही शाळा चालवतात, प्रत्येक लहान मुलांची काळजी घेतात आणि नुसतं शैक्षणिक शिक्षण नाही तर आध्यात्मिक शिक्षण सुद्धा या शाळेमध्ये दिले जात आहे. तर मी या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणी आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्व पालकवर्गांनी अशाच पद्धतीने आमच्यावर विश्वास ठेवून यापुढेही आम्हाला सहकार्य करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.